शेतकरी बंधूंनो नमस्कार. अ, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे आज आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आलेलो आहे. अ, तालुका तालुकाच ना लासूर स्टेशन, मग गंगापूर तालुका लासूर स्टेशन या ठिकाणी आलेलो आहे.
हां. नाही गंगा.
सर्वप्रथम आता भाऊंची ओळख करू. भाऊ नमस्कार. अ, नाव काय तुमचं?
अक्षय कारभारी गवळी,
अक्षय कारभारी गवळी. अ, राहणार
सावंगी लासूर स्टेशन.
सावंगी लासूर स्टेशन, काही एक किलोमीटरचं अंतर आहे फक्त.
हा एकच.
अ, या सर्वात महत्त्वाचं आपण ही सव्वा व्हरायटी लागवड केलेली आहे, बरोबर आहे?
हो.
आज दिवस कितवा चालू आहे?
आज दिवस, आज तारीख किती? एक.
आजची एक तारीख आहे.
आज अ, दोन महिने सात दिवस समजा, सदुसष्ट दिवस.
दोन महिने सात सदुसष्ट दिवसाचा प्लॉट झाला.
हम्म.
तोडे किती झाले?
दोन तोडे झाले आपले.
दोन तोडे झाले.
आता आठ कॅरेट निघाला.
पहिल्या तोड्याला माल किती निघाला आणि आता दुसऱ्या तोड्याला बावन्न कॅरेट निघाला.
बावन्न कॅरेट.
मित्रांनो बघा खाली आता मालाची क्वालिटी बघा तुम्ही, या इकडे थोडं हे बघू शकता तुम्ही, इकडे बघा पूर्णपणे आता झाडाचं फळं बघा, तारी वाकायला सुरुवात झाली, पूर्णपणे तारी वाकू राहिल्या.
हो.
वाटतं का अजून थोडी राईट असती तर ता टोकरं तुटले असते का, बांबू मुडले असते का?
हो. हो.
शंभर टक्के
ह्योच माल जर वर असता आपला थोडा तर बांबू टिकले नसते.
नसते टिकले ना.
हो.
मित्रांनो सर्वात महत्त्वाचं लागवडीपासून त्यांना मार्गदर्शन दिलेलं आहे. अं, जे काही आपलं ब्रीद वाक्य आहे चमत्काराला अं, जे काही शंभर टक्के आहे ना, जर बघितलं आपण तर लागवडीपासून मार्गदर्शन करत असताना जे काही झाड तुमच्यासोबत बोलतं बोललं तर साधारण रिझल्ट किती दिवसामध्ये दिसले?
नमस्कार. शंभर टक्के. हो. हम्म. हो. रिझल्ट दोन दिवसातच औषध मारल्या म्हणजे.
शंभर टक्के. खर्च किती झाला?
खर्च आतापर्यंत चाळीस पंचेचाळीस हजार झाले.
चाळीस पंचेचाळीस हजार रुपये प्लॉट चालू होऊन गेला.
हा.
आणि अजून लईत लई पाच ते दहा हजार रुपयामध्ये प्लॉट तुमचा संपल किंवा दुरी निघल.
हो. हो.
मग दुरी
फवारण्या पण आपण सहा दिवसाला सात दिवसालाच घेतल्या शेड्यूलच्या.
बरोबर आहे. त्याच्यामध्ये बी तुम्ही काहीतरी दोन तीन दिवसमध्ये मागं पुढं केलंय, अं, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम वाटला का?
हा. हा.
असं वाटलं का टिपका गेरवा करपा काही आला?
नाही, काहीच प्रॉब्लेम, विशेष प्रॉब्लेमच वाटला नाही असं आपल्याला.
बरं मला एक सांगा आता, साधारण इथे एक एकर प्लॉट आहे आणि अजून समजा मार्केटमध्ये जात तुम्ही अजून बाकीचे प्लॉट आहे एक एक एकर, मालामधल्या क्वालिटीचा फरक, त्यानंतर बघितल्यानंतर व्यापाऱ्याचा माल घेण्याचा दृष्टिकोन बरोबर आहे, व्यापारी पैसे वाढवा देतो की नाही देतो, त्या देतोय शंभर टक्के.
हा. माल. हं, वाढवा देत.
त्याच्यानंतर आपल्या मित्राचे प्लॉट आणि आपले प्लॉट दोघांच्या कॉम्प कम्पॅरिझनमध्ये आपल्या प्लॉटचं तुम्हाला काय जाणवलं?
आपल्या प्लॉटमध्ये हाईट कमी आहे आणि शायनिंग जादा आलेली मालाला, टिपका नाही आहे.
हम्म. हम्म.
मित्राचा जो प्लॉट आहे हाईट पण आहे आणि शायनिंग बी नाही मालाला आणि थोडा बारीक माल जादा पिकतोय.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
हम्म.
टिपका आलेला आहे, फळाला टिपका आल्यामुळे निम्म्या निम्मा भाव तुटून जातो,
टिपका आलेला आहे जास्त. हा, खालून पण झाडं करपली.
बरोबर आहे. तसं आपलं काही हाय खालून पानं लागले?
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही लागले ना.
आपला उगा एक अर्ध्या झाडाला आहे.
हां, आता याच्यात परत महत्त्वाची गोष्ट, प्लॉटला शेणखत किती टाकलेलं आहे?
शेणखत आपण काहीच टाकलेलं नाही याला. आठ वर्षापासून शेणखत नाही इथं वा.
काहीच दिलं नाही.
काहीच नाही.
बेसल डोस काय घेतला होता?
बेसल डोस आपण पॉलीसल्फेट एक बॅग घेतलेली होती आणि दहा सव्वीसच्या दोन बॅगा घेतलेल्या.
हां हां, ऑफिसने जसं सांगितलं त्या पद्धतीने.
तसंच.
आणि तिथून पुढं तुम्ही किट ऑर्डर केला आणि किट आलं आणि तिथून पुढं तुमची ट्रीटमेंट चालू झाली, तसे तसे तुम्हाला रिझल्ट दिसत गेले.
हा. हो.
तर एकंदरीत आता जे काही लासूर स्टेशन असेल, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल आणि संपूर्ण जे काही बघणारे आज महाराष्ट्रातील शेतकरी राहतील, त्यांच्यासाठी तुमचा सल्ला काय राहील?
प्लॉट त्यांनी पण रजिस्ट्रेशन करावा, केले पाहिजे.
केले पाहिजे,
शंभर टक्के उत्पन्न वाढतं, सगळंच वाढतं, आपल्याला टेन्शन घ्यायचं काम राहत नाही झाडाच्या बाबतीत.
बरोबर.
ज-
आणि काहींचं म्हणणं आहे यांचा खर्च लय मोठा आहे,
नाही खर्च मग दहा पाच हजार उलटा कमी आपण करतो त्याच्यापेक्षा.
त्याच्यापेक्षा शंभर टक्के कमी.
हो.
मित्रांनो, हेच जाणून घेण्यासाठी आज एवढा लांब आलेलो आहे. सर्वात महत्त्वाचं आत्ता मार्केटबद्दल पण थोडंसं चर्चा करणार आहे मी. का मार्केट वाढलं, परत डाऊन झालं, अप झालं, डाऊन झालं, अप झालं, डाऊन झालं. मित्रांनो, जे काही मध्य प्रदेशमध्ये प्लॉट असतील, एम पीमधील असतील, बऱ्यापैकी पावसाने प्लॉट आज तिकडं गेलेले.
हो.
त्यानंतर जर बघितलं आपण तर आपल्या महाराष्ट्रात देखील आज कंडिशन अशी झाली, नाशिक जिल्ह्यात सिन्नर जे सिन्नर तालुक्यात, दिंडोरी तालुक्यात, त्यानंतर कळवण भाग असेल किंवा चांदवड परिसर असेल, सारखा भुरभुर चालणारा जो काही पाऊस आहे, ज्याला थुई थुई पाऊस म्हणतो आपण, आणि तेच जर श्रावण पाळ्या म्हटलं तरी चालेल आता. तर अशा पद्धतीचा जो काही पाऊस होतो, या पावसामध्ये प्लॉटचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्या मानाने आजपर्यंत मी एकदम टेन्शन फ्री आहे, जेणेकरून मला बी काही लई सांगायची गरज पडत नाही. कारण की जे काही शेड्यूल दिलं जातं ते साधारण पहिलं शेड्यूल तुम्हाला किती दिवसात आलं
शेड्यूल पूर्ण दिवसाचं आलं ना.
तरी, म्हणजे काढणीपर्यंतच येतं डायरेक्ट तुम्हाला शेड्यूल फक्त एकदाच दिलं जातं मित्रांनो, ते डायरेक्ट प्लॉट एंड होईपर्यंत दिलं जातं.
हा, काढणीपर्यंतच.
तर साधारण जर बघितलं आपण तर त्या कंडिशननुसार कोणताही प्लॉट आजपर्यंत आपला खराब झालेला नाही.
नाही.
त्यानंतर जर बघितलं तर किरकोळ एक अर्ध्या ठिकाणी प्रॉब्लेम आला असेल तर त्यांना आपण सजेशन देतो शंभर टक्के. आता खाली बघा तुम्ही, खाली जर बघितले तर ह्या प्लॉटची सेटिंग बघा, इथं खाली फळ बघू शकता तुम्ही, फळ कशा पद्धतीने लागलंय. त्यानंतर मालाची क्वालिटी जर बघितली तर आता पिकलेलं फळ जर घेतलं आपण हातामध्ये तर मालाची क्वालिटी शायनिंग पण एकदम चांगली येऊ राहिली, एकदम जबरदस्त पद्धतीने प्लॉट डेव्हलप झालेला आहे. आता त्याचनुसार जर बघितलं आपण तर ह्या मार्केटला म्हणजे बा बावन्न आता पहिला थोडा आठ कॅरेटच निघाला, काय भाव गेला?
तो तेव्हा छत्तीस रुपयांनी दिलेला होता आपण.
छत्तीस, बरोबर आहे,
डायरेक्ट दिलेला होता तो, बीट बीट वगैरे काही नव्हतं झालं, सुरुवात होती ना.
काहीच नाही, डायरेक्ट देऊन टाकला. आणि त्याच्यानंतरचा दुसरा तोडा किती झाला?
बावन्न कॅरेटचा झाला.
बावन्न कॅरेट झाला, काय रेटने दिला?
त्रेचाळीस रुपयांनी दिला.
त्रेचाळीस रुपयाने दिला, म्हणजे पंचवीस किलोच्या कॅरेटचे भाव
हम्म. एक हजार पंच्याहत्तर.
एक हजार पंच्याहत्तर रुपये. साधारण जर बघितलं मध्ये दोन
त्याच्यामध्ये सरासरी अडतीस चाळीस रुपयेच बाजार चालू होती, आपलाच त्रेचाळीस न गेला समजा.
आपलाच त्रेचाळीसने गेला, म्हणजे फक्त मालाची क्वालिटी पाहून गेला, बरोबर आहे.
हा. हम्म. हा.
तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आता जर बघितलं तर साहू व्हरायटीला कंटिन्यू मार्केट राहतच, खरं आहे.
हा.
याचं कारण असं आहे की मध्यंतरी जर बघितलं आपल्या नाशिक पट्ट्यामध्ये सुद्धा साहू व्हरायटी खूप चालवत होते शेतकरी, पण मित्रांनो ही व्हरायटी विदर्भ असेल, मराठवाडा असेल या विभागासाठी बनलेली आहे. आणि आपल्याकडे जर लागवड करायची असेल हिची, किंवा जुन्नर पट्टा असेल किंवा ह्या भागात जर लागवड करायची असेल तर हिचा हंगाम आहे हिवाळी आणि उन्हाळी, बरोबर आहे.
हो.
कारण की या व्हरायटीला जास्त पाणी चालत नाही. आता जर बघितलं आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देखील पावसाळा खूप कमी प्रमाणावर पडतो आणि आपल्याकडे जर बघितलं तर रोज पाऊस काय पिच्छा सोडित नाही, पण अशा कंडिशनला आपल्याकडे ही व्हरायटी दम धरीत नाही, मोकळं सांगतो तुम्हाला. आणि शंभरात लईत लई तीस चाळीस प्लॉट तुमचे चांगले राहतात, बाकी प्लॉट आपल्याकडे हिचे जातात त्या त्या भागामध्ये.
जा.
तर हिला मार्केट राहण्याचं मेन कारण हेच आहे की ही देशी व्हरायटी आहे, खायला थोडी आंबट राहते आणि त्याच्यामुळे हिला मार्केट जास्त राहतं. तर या व्हरायटीचं मार्केट एक साधारण आर्यमानपेक्षा हिच्यात आणि हिच्यात किती फरक पडतो?
साधं हायब्रिड टोमॅटो आणि साहू टोमॅटो?
हायब्रिड जादा निघतो ना.
बरोबर आहे, माल जादा निघतो, पण मार्केटच्या रेटमध्ये किती फरक पडला?
हां. मार्केट हे जादा जातं ना.
जादा जातं ना, तरी साधारण वीस तीस पन्नास शंभर रुपये शंभर टक्के.
हो.
तर मित्रांनो आता जर अंदाजाचा आपण विषय घेतला तर आता साधारण भरपूर अंदाज आलेले आहे चॅनलवर. मागं पण मी सांगितलं होतं की मार्केट हजार क्रॉस झालं तर त्याचं कारण काय राहणार आहे, पाऊस राहणार आहे. पाऊस जर कंटिन्यू चालला तर शंभर टक्के मार्केट हजार क्रॉस होणार होतं. त्यानंतर जर बघितलं तर आत्ताचं कंडिशननुसार मार्केट क्रॉस झालं पण परत रिवर्स झालं. आता परत मार्केट थोडं वाढतीला लागणार आहे, मार्केट वाढतं राहणार आहे. याचं कारण असं आहे, बऱ्यापैकी प्लॉट मित्रांनो शेतकऱ्यांचे आवरलेले, मध्यंतरीच्या काळामध्ये कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे तोडे होत नव्हते, पण गेले चार पाच दिवसापासून चांगलं कडक ऊन पडायला लागलं. त्याच्यामुळं तुमच्याकडं नाही बरं का, आमच्याकडं, कारण तुमच्याकडं बऱ्यापैकी पाहिलं तर आता पाऊस कमीच आहे.
हो. कमीच आहे.
आणि जर बघितलं आपण तर तिथं ऊन पडल्यामुळं आवक वाढली, आवक वाढल्यामुळं मार्केट डाऊन झालं होतं. पण जसं आता पाऊस वाढायला लागला, आता पाऊस सुरू झालेला आहे परत श्रावण पाळा, त्याच्यामुळे जसा जसा पाऊस वाढेल तसं तसं परत मार्केट वाढेल आणि मार्केट हे दिवाळीपर्यंत स्थिर राहणार आहे, बऱ्यापैकी स्थिर राहील. साधारण पाचशे प्लस शंभर टक्के विकल. आणि याच्या पलीकडे जर जास्त विकलं तर याला सगळ्यात महत्त्वाचा कारणीभूत राहणारा घटक म्हणजे वातावरण, पावसाळा आणि त्यामध्ये होणारे प्लॉट प्लॉटचे नुकसानी. आता हे झालं इथपर्यंत, याच्या व्यतिरिक्त कोणी काही प्रश्न विचारू नये. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आता ह्या प्लॉटसाठी फळ फुगवण्यासाठी काय वापरलं पाहिजे. माल तर खूप लागलेला आहे, झाडाची हाईट कमी आहे, पण झाडाच्या रूट डेव्हलपमेंट कमी असल्यामुळं आता इथं व्यवस्थित आहे, मला पण माहिती आहे. आज मी बेडच्या साईडला मुळ्या दिसत्या ना, ओपन केल्यावर मुळ्या दिसत्या का झाडाच्या?
हो, दिसते ना.
दिसत्या ना? हे खाली पूर्ण पांढऱ्या पांढऱ्या दिसायला लागतील खाली, तिकडे झाड तिकडे आलं काढायला, त्याच्यामुळे नाही तर झाड उपटल्या, समजा एकाच झाड उपटल्यानंतर मुळी किती दिसते झाडाला?
हं. भरपूर प्रमाणात मुळी पुरं असं.
भरपूर आहे ना, तर पूर्ण बेड पसरलेला आहे मध्ये.
हो.
तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं,
बाहेर आलेल्या होत्या मुळ्या, पण मग आता ग्लायशल मारल्यामुळे ते ते झाल्या उन्हामुळे.
हां म्हणूनच ते एवढं दिसून नाही राहिलं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम.
हां.
तर सगळ्यात महत्त्वाचं तणनाशक मारताना टाटा मेट्रिक किंवा सायंकोर मारायचं तेच, किंवा ग्रॅमॅक्झोन जर मारला तर तुम्हाला कांद्याला प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे ग्रॅमॅक्झोन न वापरता टाटा मेट्रिक किंवा सायंकोर वापरायचं.
सही.
तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो फळ फुगवणीसाठी काय करायचं आहे, अशा पिरियडला जर जास्त माल लागलेला असेल आणि वरून शेंडा स्टॉप झालेला असेल, तर आता इथं काही शेंडा स्टॉप नाही आहे तर अशा ठिकाणी काही गरज नाही, पण तुमचा जर शेंडा स्टॉप झालेला असेल फॉस्फरिक ॲसिड एकरी दीड किलो सोडून घ्या. त्यानंतर तुम्ही कोणत्याही कंपनीचं झिरो नऊ शेहेचाळीस एकरी साधारण तीन ते चार किलो द्यायचं आहे तुम्हाला, जेणेकरून तुमच्या फळ फुगवणीसाठी जबरदस्त रिझल्ट मिळेल. त्यानंतर वरून स्प्रे घ्यायचा आहे तुम्हाला महागुरु साधारण अडीचशे मिली बोरॉन अडीचशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी. त्यानंतर पुढची फवारणी असेल सायझो ए पाचशे मिली बोरॉन अडीचशे ग्राम आणि त्यामध्ये तुम्हाला वापरायचं पोटॅशियम शोनाईट एकरी पाचशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी वापरायचं तुम्हाला. जिथं चारशे पाणी लागत हेच प्रमाण डबल करायचं, सायझो अडीचशे मिली करायचं, बोरॉन सव्वाशे ग्राम अशा दोनशे लिटर पाण्यासाठी फवारणी घ्यायची.
जबरदस्त तुम्हाला फुगवणीसाठी रिझल्ट भेटेल. आणि अधिक माहितीसाठी ज्या शेतकऱ्यांना वाटतंय की प्लॉट रजिस्टर केला पाहिजे तर त्यांच्यासाठी खाली दिले ऑफिसचे नंबर आहे, त्यांना संपर्क करून परिपूर्ण प्लॉट रजिस्टर करा. आणि ज्या शेतकऱ्यांना वाटतंय की आमचा प्लॉट आता बावीस दिवसात झाला आहे, पंचवीस दिवसात झाला आहे, मार्गदर्शन कसं घेतलं पाहिजे, तर ही पण माहिती तुम्हाला संपूर्ण चॅनलच्या माध्यमातून दिली जाते किंवा ऑफिसच्या मार्फत पण दिली जाते. तसं त्यांना तुम्ही संपर्क करून विचारून घ्या, त्यांचे देखील प्लॉट घेतले जातील आणि रिकवर करून दिले जातील. आत्ताच नंदुरबारचा प्लॉट आला, एक साधारण एवढेच झाड आहे, जे आपल्या आठ दिवसात झाड राहते ना तसे झाडं, पण झाडं पंचवीस दिवसाचे, तरी तो प्लॉट घेतला, आपण सांगितलं प्लॉट होईल.
हम्म.
तर मित्रांनो जर योग्य वाटत असेल तर शंभर टक्के सल्ला घ्या, घेतला पाहिजे.
घेतलंच पाहिजे.
बघा, योग्य सल्ला योग्य मार्गदर्शन कृषी तज्ञ शेती सल्लागार सदैव देत आलेला आहे, त्यासाठी तुम्ही संपर्क करून घ्या ऑफिसला. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.